नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत अशी सुक्या वालाच्या शेंगांची भाजी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी वालाच्या शेंगांना स्वच्छ निवडून घेतले आहे. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून जिरे, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसूण व खोबऱ्याची पेस्ट टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये स्वच्छ निवडून धुवून घेतलेली वाल टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून वालला अशाच प्रकारे 2 मिनिटांपर्यंत तळून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण या वालमध्ये 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांपर्यंत या वालाच्या शेंगांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत.
10 मिनिटांनंतर आता आपण या कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून दाण्याचा कूट, कोथिंबीर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कढईवर पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनिटांपर्यंत या शेंगांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून ह्या शेंगा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपल्या झटपट तयार होणाऱ्या झणझणीत अशा वालाच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.